नमस्कार, मी डॉक्टर शरद देशमुख, पोट, लिव्हर आणि एंडोस्कोपी तज्ज्ञ, मेडिलिव्ह हॉस्पिटल, द्वारका, नाशिक. येत्या रविवारी म्हणजे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जागतिक हिपॅटायटिस डे निमित्त म्हणजे जागतिक कावीळ दिनानिमित्त आम्ही मेडिलिव्ह हॉस्पिटल, द्वारका, नाशिक येथे मोफत पोट, लिव्हर आणि स्त्रीरोग आरोग्याविषयी शिबिर आयोजित करत आहोत. या शिबिरामध्ये मी आणि डॉक्टर सुचिता देशमुख, स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्यामार्फत रुग्णांची मोफत तपासणी आणि सल्ला देण्यात येईल. या शिबिरामध्ये काही ठराविक तपासण्यांवर, जसे की एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी, लिव्हर फायब्रोस्कॅन या तपासण्यांवर पन्नास टक्के सवलत देण्यात येईल. आणि हे शिबिर येत्या रविवारी म्हणजे सत्तावीस जुलैला सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत घेण्यात येईल. या शिबिरास येताना उपाशी पोटी यावे आणि शिबिरासाठी नाव नोंदण्यासाठी ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर या नंबरवर फोन करावा. शिबिराचे ठिकाण मेडिलिव्ह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पाचवा माळा, काठेगल्ली सिग्नल, श्रीजी बीजवर्ल्ड बिल्डिंग, द्वारका, नाशिक. धन्यवाद.